हाय हाय, आज खूप रँडम व्हिडिओ करते. एकतर 5 दिवसाचे गणपती जात आहेत, त्यांचा खूप आवाज आहे, फटाके वाजत आहेत, पण गौरीसुद्धा आल्या आहेत. आज एकदम सोपी, खूप छान, खूपच अशी कमाल लागणारी डिश करणार आहे आणि ती आहे रताळ्याची. तर रताळ्याचे काप आपण करतो किंवा रताळ्याचा किस करतो, पण हे रताळं जे आहे ते मी दुधात शिजवणार आहे आणि ते इतकं इतकं अप्रतिम लागतं की काही विचारू नका. तर ते कसं करायचं ते मी आज दाखवणार आहे. ही खरं तर आमच्या बाबांची रेसिपी आहे. बाबा हे रताळं दुधात शिजवून इतकं उत्तम करतात की म्हणजे ते खातच राहावंसारखं वाटतं. त्यामुळे ती ही रेसिपी आहे जी मी करते. आता माझा अवतार बघू नका, कारण मी आत्ताच रिहर्सलवरनं आले. तर रिहर्सल कसली आहे याचासुद्धा एक छान व्लॉग होणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग असं प्रोजेक्ट मी घेऊन येणार आहे. आणि जिथे असं एक प्रोजेक्ट आहे की जिथे आपण एकमेकांना भेटूसुद्धा शकणार आहोत. तुम्ही गेस करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की काय प्रोजेक्ट असू शकतं. पण खूप छान प्रोजेक्ट आहे ज्याचा व्लॉग करेन मी आणि ज्याची न्यूज येईलच तुमच्यापर्यंत. तर आता आपण रताळं करायला घेऊया. तर आता सगळ्यात आधी आपल्याला रताळ्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. खरं तर रताळे शिजवून घेतली तरीसुद्धा हा पदार्थ किंवा ही स्वीट डिश खूप छान होते, पण ती त्या दुधात शिजण्यात एक गंमत आहे, म्हणून ही आपण कच्ची रताळी घेतली आहेत. ती सिंधूनी अशी छान सोलून ठेवली आहेत, धुवून सोलून घेतलेली ही रताळी आहेत. तर त्याचे आपण तुकडे करूया. काप नाही करायचे, तुकडे करायचे, छोटे छोटेसे. साधारण ह्या आकाराचे तुकडे करायचे. पदार्थांना मला असं वाटतं की खरं तर असा एक काही नियम नसतो की हा पदार्थ असाच करायला हवा. आपापल्या परीने आपण त्याच्यात सुधारणा किंवा काहीतरी वेगवेगळं ॲड करत राहतो. तसं ह्या डिशचं पण आहे. यात मी भोपळ्याच्या बिया ॲड करणार आहे. घालायलाच हव्यात असं काहीच नाही आहे, तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा नुसतं सुद्धा हे रताळं दुधात शिजवलेलं खूप छान लागतं. तुम्ही प्लीज एकदा माझ्यासाठी हे करून बघाच. तुपावर रताळी, अरे यार, तुपावर रताळी आपण परतून घेणार आहोत. तूप जास्त घातलं तरी चालू शकतं. आता ही परतून घेऊया.
आता यावर आपण झाकण ठेवूया आणि एक वाफ काढूया. तुपावर परतताना रताळी शिजलीच पाहिजे तसं नाही, पण एक जरा खमंग व्हावीत म्हणून थोडंसं तुपावर परतायचं आहे आपण. आता मी ह्यात दूध घालणार आहे. खरं तर ती दुधातच शिजवून घ्यायची आहेत. दूध साई सकट घालायचं आहे. आता ते छान उकळत उकळत शिजवून घ्यायचं. रताळी व्यवस्थित शिजली की मग त्यात साखर घालणार आहे. तुम्ही गूळसुद्धा घालू शकता, पण मला दुधाच्या पदार्थात गूळ घालताना जरा भीती वाटते, कारण दूध नासेल असं वाटतं. ते पण कधी गूळ घालायचा असतो हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगितलं तर नेक्स्ट टाईम मी गूळ घालून करेन, तर तेही सांगा. आता आपण शिजवून घेऊया. मी साधारण 1.25 लिटर दूध घातलं आहे आणि 1 वाटी साखर घालणार आहे. एक वाटीला बरं एक वाटी घालूच. तुम्ही साईचं दूध घेतलं तर छान ते क्रीमी होतंच, म्हणजे साय असल्यामुळे. पण जर दुधाची पावडर घातली म्हणजेच मिल्क पावडर घातली तर ते आणखीन छान घण होतं, म्हणजे घट्ट होतं. घण हा शब्द आमचा कोकणातला आहे, त्यामुळे आम्ही घट्ट होणे, दाट होणे याला घण होणे असं म्हणतो. तर ते असं छान एकजीव होतं आणि क्रीमी होतं. तर असं हे दुधातलं रताळं म्हणजेच रताळ्याचा हलवा म्हणू शकतो आपण. रताळ्याचा हलवा तयार झालेला आहे आणि आता गौरी तर नाही आहेत, मग आपण आपल्या तुळजाभवानीला नैवेद्य दाखवूया आणि अविनाशजींना आपण त्याची चव घ्यायला देऊया.
आता मागे बघ. आता चव घ्यायला देऊया, जरा खाऊ दे देवीला, मग थोड्या वेळाने देऊया. आता आपल्याला एक खरी प्रतिक्रिया मिळणार आहे. <laughs> नाही गं. कसं झालं?
कमाल, वा. देवीला नैवेद्य दाखवलेला तोच मी घेतला आहे, पण हा एकदा करून बघाच. आणि मग ऐश्वर्याला माझी तर खरी प्रतिक्रिया काय मी देणारच, पण तुमची प्रतिक्रिया देखील तिला मिळू देत. अप्रतिम, माइंड ब्लोईंग. घरी बनवा तुम्ही, नाही तर तुमच्या सौना सांगा <laughs> या रताळ्याचा हलवा करायला. आणि as usual, stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.
आवडलेला आहे.